नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना कोळंबीचं सुकं करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे. त्याच्यामधल्या ज्या शिरा असतात त्या पण काढून घ्यायच्या, नाहीतर ते पोटाला आपल्या चांगलं नसतं. इथे मोठे दोन टोमॅटो घेतलेत आणि दोन कांदे घेतलेत. आपण सुकी भाजी बनवणार आहोत, त्यामुळे इथे कांदा टोमॅटोचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे इथे. सर्वात आधी इथे आपण आहे ना थोडं मीठ टाकून घेऊया, थोडी हळद टाकायची आहे ना, मिक्स करून आहे ना हे अर्धा तास तरी आपण हे असंच ठेवून देऊया. लिंबू पिळणार असाल तर इथे लिंबू पण पिळू शकता. इथे मी ना याच्यात टाकायला कोकम घेतलेत. काय होतं मग ते खूपच आंबट होतं, त्यामुळे मी इथे आता ना लिंबू नाही पिळलाय. तर हे असंच अर्धा तास तरी आपण हे असंच ठेवून घेऊया. इथे आपण मीठ लावून आहे ना कोळंबीला अर्धा तास झालेला आहे. मी एक भांडं ठेवून घेतले, त्याच्यात एक पळी तेल टाकले, थोडंसं जिरं टाकलंय आणि ते कढीपत्ते टाकू. कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आहे ना चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा लाल होतोय ना, तर मी इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याला मध्ये असे चिरून घेतलेले आहे, त्या दोन हिरव्या मिरच्या टाकूया. आणि इथे मी एक अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. आणि छान लाल करून घ्यायचं आहे. हे आलं लसूण पण आहे ना छान भाजलेलं आहे. आता मी ह्याच्यावर टोमॅटो टाकते. आलं लसूण टाकलं ना की ते खाली ना खूप चिकटतं, त्याच्यामुळे मी मसाले नाही टाकलेत, आधी टोमॅटो टाकला. थोडं ह्याला पाणी सुटलं ना की आपण मसाले टाकून घेऊया. दोन मिनिटं झालेत, आपण मसाले टाकून घेऊया. एक चमचा जिरा पावडर टाकली आहे, एक चमचा धणा पावडर. मगाशी हळद थोडी माझी कमी होती म्हणून मी आता थोडी हळद टाकून घेते. हे घरचं लाल तिखट आहे, हे एक चमचा टाकले, तिखट आहे त्यामुळे मी एक चमचाच टाकले. आणि आपण मिरच्या पण टाकल्यात ना, तर तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि हे एक चमचा काश्मीरी लाल तिखट आहे. हे थोडं मिक्स करून घेतलं ना की ह्याच्यातच आपण आहे ना मीठ टाकून घेऊया. जेवढं लागणार आहे ना तेवढं मी सगळंच टाकते. टोमॅटो पण आहे ना बारीक होईल मीठ टाकल्यामुळे पटकन. ते थोडंसं पाणी टाकून घेते आणि थोडं आहे ना शिजवून घेऊया. टोमॅटो आहे ना छान मऊ झालाय. आता आपण ही कोळंबी आहे ना ही टाकून घेऊया.
याच्यातच इथे मी ना कोकम घेतलेले आहेत. तुमच्याकडे कोकम नसतील ना तर तुम्ही चिंच वगैरे पण टाकू शकता. दोन्ही नसेल ना तर लिंबाचा रस पिळला तरी चालेल. आता हे ना झाकण ठेवून छान वाफवून घेऊया. ह्याच्यावर झाकणावर आहे ना थोडं पाणी टाकायचं आहे. जर आपल्याला वाटलं ना एकदम सुकं होतंय तर थोडं हे गरम पाणी टाकायचं. पाच मिनिटं झाली आहेत, आपण जरा हलवून घेऊया. पाणी अजिबात टाकलं नाहीये तरी किती पाणी सुटलंय बघा. अजून एक पाच ते सात मिनिटं आपण ठेवून घेऊया. ताटातलं पाणी आहे ना मी टाकून दिले. इथे ना पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. मला ना पातळ नकोच होतं, त्यामुळे मी थोडं पाणी ह्याच्यातलं ना आटवून घेतलेलं आहे झाकण काढून. थोडासा गरम मसाला मी टाकून घेणार आहे. अगदी एक अर्धा चमचाच टाकलाय. छान मिक्स करायचं आहे आणि वरून आहे ना आपण ही कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर जरा भरपूर टाकायची आहे, छान लागतं. इथे ना गॅस बंद करून टाकणार आहे कारण कोळंबी आपली छान शिजली आहे. अशा प्रकारे कमी केलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं किंवा तुमची पद्धत काय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.